आज आपण उन्हाळ्याच्या सुट्टीत छोटे छोटे खेळ खेळायचे आणि कोणते खेळ खेळायचे हे आपण शिकणार आहोत. की आपल्याला उन्हाळ्याच्या सुट्टीत खेळायचं असतं पण खेळायलाच कुणी नसतं. खेळायला कुणी असलं तर काय खेळायचं हेच कळत नाही. आणि मग आपण प्रत्येकजण मोबाईलवर बसतो आणि मग आई एकीकडून ओरडत असते, बाबा एकीकडून ओरडत असतात, काहीतरी खेळा, काहीतरी वाचा, काहीतरी करा, पण आपल्याला त्यातलं काहीच सुचत नाही. तर आपण हा एक खेळ खेळणार आहोत उन्हाळ्याच्या सुट्टीत खेळण्यासाठी. खेळाचं नाव आहे सायलीबाई सायलीबाई. हा खेळ खेळायचा कसा ते आपण आधी समजून घेऊ. याच्यामध्ये आपण श्रेयाला अगोदर सायली बनवणार आहोत. सायली काय करणार, तिचे डोळे झाकून एकीने बसायचं, बाजूच्या मुलीने हात पकडायचे आणि तिच्या सभोवताली गोल फिरायचं आणि म्हणायचं सायलीबाई सायलीबाई उठ ग सूर्याकडे बघ, सायलीबाई सायलीबाई उठ ग सूर्या, असं दोन वेळा म्हणायचं. दोन वेळा म्हटल्यानंतर सायलीने उठायचं. उठल्यानंतर सूर्याकडे बघण्यासाठी तिला काही सेकंद डोळे उघडायला लावायचे. उघडायला लावल्यानंतर पटकन पुन्हा तिचे डोळे झाकायचे. तोपर्यंत यांनी थोडीशी इकडे इकडे हालचाल करून जागा चेंज करायची आणि हात समोर करायचा तिचा, आणि हा हात कोणाचा आहे ते तिने जर ओळखलं तर त्याच्यावर राज्य येणार. या खेळातून आपल्याला स्पर्श ज्ञान पण होणार आहे आणि तिची मेमरी पण लक्षात राहणं की हा आता कोण कुठे गेला असेल, तिचा अंदाज क्षमता गणितातली फार मोठी क्षमता आहे, ही क्षमता सुद्धा इथे तपासली जाणार आहे आणि विशेष म्हणजे आनंद मिळणार आहे. चला खेळूया. चला पहिल्यांदा आता आपण सुरुवात करूया. हा,
सायलीबाई सायलीबाई उठ ग सूर्याकडे बघ ग. सायलीबाई सायलीबाई उठ ग सूर्याकडे बघ ग.
हा,
हर्षदा.
तिने ओळखलेलं आहे. आता हर्षदा सायली बनणार आणि मग तिला तिच्या बाबत सुद्धा तशीच कृती करायची. हा खेळ किती वेळ आणि किती विद्यार्थिनींमध्ये, जास्तीत जास्त 7-8 विद्यार्थिनींमध्ये तुम्ही छानपैकी खेळू शकता. कमी मुलांमध्ये सुद्धा तुम्हाला हा खेळ खेळता येईल. उन्हाळ्याच्या सुट्टीत जरूर खेळा, मोबाईलवर बसायचं नाही.
नाही.
ओके.